ते असं काऊन चालत आहे?
अय!
हा?
हा.
हे खरंच असं आहे का आता असं केलं?
ओय! पप्पा बरे आहेत का? पप्पा बरे आहेत का?
हा हा म्हणत्या.
पप्पाला रोज टाकला कडे हाणायचा.
एक काम करा.
खरंच असं आहे का आता असं केलं?
कवा
खरंच
मग मी काय येडा ऐकतोय वटी ते.
नाही नाही, आमची वटी तशी राहिली तर बरी, काय हरकत नाही. आज तुरे एक काम करू, बाबांना सांगितलं तेवढं बाळ घेऊ आणि जेजुरीला जाऊ आपलं.
काय? हा, असं ना.
घाल का पिशी घाल होय.
बरं आहे ना, तुमच्या वटीमध्ये द्या टाकून.
हा मग काय तर
बरी आहे का? हा इकडे ए
मम्मी कशी वाटते तुला ही?
तो लग्न झालं का? नाही. बरी का मग?
पटला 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 त्यांना. अरे
झालं का?
भूत झालं पाहुणे.
काय भोळे भाळे देवाचं रूप असते, चांगले सांभाळीत असते ते. आहे का कसा हाताचा गोडवाणी बेस्ट छान आहे. पण ती आता ते का दात खाता मायावरती
इकडे ये. जुन्या लोकांचं एक सांगणं होतं, येड्याच्या येड्याच्या मिठी जाऊ नये.
ऐक आबाच, आबाच ऐक.
अहो. जुन्या लोकांचं सांगणं होतं, येड्याच्या मिठी जाऊ नये.
नाही नाही खरं आहे ना ते.
गाठ बांधून द्या, गाठ बांधून द्या त्याची.
जरा आबा, हा जरा
बस बस बस.
बसा बसा.
अय आज तुझ्या बाबाने सांगितल्याप्रमाणे आपल्याला जेजुरीला जायचं.
काय हो? असं काय हो?
घाल गबाळात पिशी घाल पटकन, गबाळात पिशी घाल, उशीर झाला आपल्याला.
काय म्हणले? कशी तुम्ही घ्या.
अरे माणसाकडे पिशी असते काय कुठं?
आयो, पिशी घेतली तर बायको तुमची, बायको तुमची ड्युटीवाल्याची.
पिशी घेतली तर आणि नाही घेतली तर अरे नको बाबा, इकडे घे पिशी, इकडं काय घेतो घेतो पिशी घेतो, काही घेतो मी.
काय घेतो का सुनील भाऊ, घेतो का पिशी घेतो का? नाही तर हाय रोहिदास मोकळा मग.
नका नका त्याला तिकडे जाऊ द्या रिक्षात.
नाही दांडगे मामा बी नाही इकडे.
हा हा आपलं वाहन आपणच आणा बाबा, कशाला.
मी येऊ का?
नका नका तुम्ही नका येऊ, तुम्ही इकडं म्हशी मागा ना.
आणि पिशी घ्यायची म्हणजे कशी?
हा आज डोका फुटन ना.
ही अशी घ्यायची. आणि हा बंद आहे ना, हा बंद असा लटकावायचा.
हा आज तुरे
काय
याच्यात काय घेतलं पण काय काय आहे?
त्याच्यामध्ये माझं सामान आहे. आयलाइनर, मस्कारा, आयब्रो पेन्सिल, फाउंडेशन.
आणि जेजुरीला जाताना आबरू लायनर लागत काय?
खऱ्या गंगेत आंघोळ करायला मला मेकअप नाही करायचा का?
आज तो मेकअप पण हे लय जड झालं बाबा. याच्यात काय अजून काय आहे?
त्याच्यामध्ये माझा ब्लाऊज, ब्लाऊज.
आज ते भाऊ काय आला घेतला चावला ना ते मला भाऊ.
काय म्हणलं तर?
मी तरी म्हणलं मला मोगापासून काय चावत आहे, ते भाऊ चावला ना.
पागल आहे काय करू? अरे बावडे, ब्लाऊज,
मग ब्लाऊज आहे का
ब्लाऊज म्हणजे जम्पर असत.
असं का? तुमचं घेतलं का होय?
त्याला ब्लाऊज आहे का?
यांना नाही आहे का?
हा हा.
मला बी नाही आहे.
गडी माणसाला नसतं, बाया माणसाला ब्लाऊज असतं.
फक्त आणि मग याय ना कसं गाऊन घातला वय?
अरे बाबा, तो तर देवाचा जागा.
जगा काय आता आमच्या इकडे सिटी मध्ये असंच घालते.
कसं घालते?
नाही नाही, नका नका, राहू द्या.
अरे देवाला जायचं ना, माझ्यासारखं चालायचंय.
हा, तुमच्यासारखं तुझ्यासारखं चालायचं.
हो,
बरं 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 बरं, आता सिटीत गेल्या वाणी.
सिटीतल्या वाणी चालायचं, खेड्यावाणी चालायचं नाही, माणसावाणी चालायचं व्यवस्थित.
हा, चाल लवकर. बरोबर, आपल्याला कोणी नाव नाही ठेवलं पाहिजे, कोणी म्हणलं पाहिजे सिटीतलेच नवरा बायको आहे.
हे लोक शहरातले तर.
हा हा,
काय दबाईचं आहे आता बरं का.
आणि चला.
चल लवकर. होय, असा हात लांब लांब करणं गरजेचं आहे का?
हा, गरजेचे म्हणजे लोकांना समजलं पाहिजे का हे सिटी मधले येत.
नाही तर एखाद्या लागायचं बरं का मा हात.
नाही लागत.
नाही ना, एक हात कमरेवर बी ठेवा लागन.
चाल ना. हे बुडा.
अरे तो नवरा असन मी एवढा एवढा.
ए बायको तू आहे का जोडीदार?
हा नाही नाही, ग्रामपंचायत मधून भेटली.
बायको तू आहे?
तुला आणायचं का दोन चार अशा?
चाल ना यार.
वा वा, चांगली नवरा बायको ये ना.
बरं झालं खंडोबा महाराजा इथं पब्लिक नाही, नाही तर उद्या इथं.
चालतो का? हे बुडा.
अरे थांबा ना, मला त्याची तयार तर होऊन द्या ना.
हे हात असा घ्यायचा आणि हा असा कमरेवर ठेवायचा आणि चला.
आणि लांब कोणता हात करायचा?
हा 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 ना, हा असा कमरेवर ठेवायचा असा आणि कंबर घालायचं.
हा लांब करायचा. कंबर बी हालायचं का? होय, एक संघच किती काम आहे बाबा, एक कमराला हात, एक कंबर बी हाला म्हणती.
अरे चल.
काय साधे नखरे बाबा हे.
बाबा सरका सरका लागल. काय करू राहिला?
त्या पाहुण्याला घ्यायचं ना मधी जरसं खा जाऊन.
होय अनिल भाऊ, तुमच्यासारखं नाही चालतेत मला पण.
माणसावर चालला शिके काय चालवायला?
तूच म्हणले असं चालायचं म्हणून.
चल.
आणि चल लवकर उशीर झाला. असू द्या, देवा धर्माला जाताना काहीतरी देवाचे गुणगान गात जावा.
काय मला येतं ना.
तुला येत आयला माय बायको बरं हुशार आहे बरं का पण.
आमच्या सगळ्या संतांना मला अभंग येते, डिस्को गाणे सगळे येते.
बाईचा सगळ्या संतांचा घरा नाही.
हा भंगा बी येत तुला? हा नका नका, चालता आपलं.
अहो म्हणजे गाणं येतं मला.
येत तुला?
हो.
तू गाणं तोंडाने म्हणती.
नाही.
सोडा नाही तर काय ना म्हणतात.
कोणी नागसुरी म्हणतं, कोणी बारीक आवाजात म्हणतं.
पावलाटे काय करू? अरे वा, मला तो देवाचं गाणं येतं. अभंग म्हणू का?
हा, अभंग म्हण. सगळे पाहुणे रावल्या टाळ्या वाजी त्यां उगा कसं आहे मग ते बी म्हणले पाहिजे खरंच संताचा घराणा यांचा.
टिटका टिटका मला जमत नाही अजिबात.
जमत नाही म्हणजे मला सुद्धा जमत नाही. लोकांना उद्या मा नाव घेतलं पाहिजे खरंच काय बायको आणली सिटीतली.
मग शिकली.
हा, कधी सगळ्या घरी आपल्या चहा प्यायला कवा.
आलं मग माझं तोंड गोड आहे.
हा, तो तरी म्हणलं आपल्याला साखर कशी लागत नाही चहाला. हा, तोंड गोड आहे ना तो.
माझ्यासारखा कोणाचा स्वभाव नाही.
नाही नाही, त्याच्यामुळे तसं कवा बी पाहुणे रावले आपल्याच घरी येत.
हे बघा ना किती पाहुणे आहेत आपल्या घरी आज.
आणि मा नाही सगळं तो आज गणगत आहे.
हे सगळं माझं गणगत आहे.
सगळं तो गणगत मा गणगत
सगळं चिकट आहे आज.
या आलं पुन्हा एक.
मा गणगत तिकडं उधळलं सगळं.
दारू पिऊन पडलं झोपलं.
अरे तो गणगत पण मा गणगत दिले 10-5 रुपये. तो गणगत काय चिकट आहे बिट्या.
देते ना नंतर जायच्या टायमाला वाटी लावल्यावर मला.
कवा देते आपण एवढ्या लवकर काय आला तो?
पावलाट म्हणजे घरी जायच्या टायमाला.
हा, ते वाटे लावायला होय.
असं ना म्हणू का?
मी म्हणलं बरी होती ना.
ए!
बरं म्हण अभंग म्हण. टाळ्या वाजा पाहुण्या रावल्याला टाळ्या वाजा.
आय, जय जय राम.
तुला मुळ्याचा आजार आहे का काही? मांडी घालून आल्यापासून पाहता ते असाच बसेल.
अहो पाय गळले असेल त्यांचे.
पाय काय गळ्याला दुखत त्रास होतो काय?
असं आहे. करू का सुरुवात?
हा, सुरुवात करा.
जय जय राम रामकृष्ण हरी. जय जय राम रामकृष्ण हरी.
टाळ्या वाजा सगळेजण.
रामकृष्ण हरी जय जय राम. जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. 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 अरे दो लफ्जों में लिख दी मैंने अपनी प्रेम कहानी. तू मेरे दिल का राजा बन जा, मैं तेरे दिल की रानी. अरे सीधा साधा दिल मेरा है, कर गई मैं नादानी. तू मेरे दिल का राजा बन जा, मैं तेरे दिल की रानी.
सगळा नाही नाही, सगळ्या पाहुण्या रावळ्याला टाळ्या वाजायला लावल्या.
काय? हा
म्या चांगली पावली धरली आणि नेमकी कुणीकडे घुसली तू?
हा. अहो मी माझ्या मनातलं कौतुक तुम्हाला सांगत होते. माझं मन काय म्हणतं?
काय म्हणत?
अरे दो लफ्जों में लिख दी मैंने अपनी प्रेम कहानी. तू मेरे दिल का राजा बन जा,
तेरे दिल की रानी. ओ हो हो हो.
नाही नाही, तुम्ही आहे का नाही पाठीमागून ताल धरायला?
माझी बायको मेली तुम्ही.
काय झालं?
ए जोडीदार, अरे व्यवस्थित देवाधिकाची गाणे म्हणावा.
हा. देवाची काय काहीतरी
तुम्हाला असं जागरण गोंधळ करायचं आहे ना घरी आल्यावर?
जागरण गोंधळ करायचं आम्हाला तिथं जेजुरीला गेल्यावर.
मग एक काम करा, मग सगळ्याकडून वारी घेऊन यायची आणि जागरण गोंधळ घालायचे.
एक काम कर, वारी मागायची खंडोबाची वारी आणि त्या वारीचं काय करायचं आपल्याला खंडोबाची वाघ्याची पार्टी लावायची आणि तिथं जेजुरीला पाच नाम करायचे आपल्या जागरण
असं ना? असं वय.
मग
गोंधळ.
म्हणजे पहिले जेजुरी जायचं का पहिले वारी मागायची?
नाही नाही, पहिल्या वारी मागे जायचं इथून.
पहिले वारी मागायची आणि तिथे जागरण गोंधळ घालायचे.
असं ना?
हा.
या कुटुंबा
कुटुंबा नाही तवाला काय कोणी तवाला काय बहिणी संगत आहे वारी मागायला.
इकडे का?
जाय ग.
दोघी जणी जा, सगळ्याकडून वारी घेऊन यायची.
आली आपल्या गल्लीत आली होती नाही पीठ मागे तीच नाही.
हा, पीठ मागायची बायको ती.
मी म्हणलं आमुशाला आली होती काय कोण.
अहो, पीठ मागायची बायको आहे ती.
हे पाहुण्याचे जोडीदार आहे त्या.
पण राहिला किती चांगली आहे का नाही दिसायला चांगली आहे पण.
कारण की
ती अशीच राहते कधी मधी.
आहे का नाही?
हा.
पवार, हे पाहुणं काऊन तीन तीन वेळेस?
हा.
पाहुण्याला लय जीव लागू राहिला इथं कुराडे पाहुण्याला.
नाही नाही, जीव लागू राहिला नाही. आता लोक आमचा जीव आलडू आलडू बेजार झालो. आमच्याकडे नाही आलं कोणी. पोरी आल्या का लगेच उधळ्याचा अगरबत्ती लाव कुठं भांडारा बाय. अरे डोळ्यात आणि कानात भांडारा घातला बा आमच्या तुम्ही आल्यापासून.
हो का?
हा, चलायचं मग.
हा.
आ.
जा बाई कोटांबा घे.
हा, हॅलो, दोघी जणी जा, कोटांबा घेऊन जा, भंडारा घेऊन जा एक जण आणि सगळ्याकडून वारी घेऊन यायची.
हा, ताटामध्ये भंडारा घ्या. त्या कढईत का घ्यायना नंतर.
कडाईत घे.
हा, सगळ्याकडून आणि जे
हा बसा. जे जे उठून जाईन ना त्याच्या घरी खंडोबा येईन बरं का, पुन्हा जागरण घालायला लागेल.
सगळ्याकडून घेऊन यायची खंडोबाची वारी.
आ. वारी